नमस्कार. भारतीय माजी संघाच्या वतीनं त्याच्या 39व्या वर्धापनाच्या निमित्तानं सांगलीमध्ये एक स्नेह मेळावा आयोजित करण्यात आलेला होता आणि या निमित्तानं माजी सैनिकांचे जे पाल्य असतील, ज्यांनी ज्यांनी अनेक स्पर्धा परीक्षांमध्ये असेल, शालेय शिक्षणामध्ये असेल प्रावीण्य प्राप्त केलेलं आहे, अशांचा सत्कार करण्यात आलेला होता. जे ज्येष्ठ माजी सैनिक आहेत अशांचा सत्कार करण्यात आला. ज्या वीरमाता आहेत, वीरपत्नी आहेत अशांचाही सत्कार करण्यात आला. आणि या निमित्तानं या कार्यक्रमामध्ये एक महत्त्वाची भूमिका या माजी सैनिक संघाच्या वतीनं मांडण्यात आली आहे. ती नक्की भूमिका काय आहे, कोणकोणत्या समस्यांवर ते आज या ठिकाणी त्यांनी आपली मतं व्यक्त केली, या संदर्भात आपण बोलणार आहोत या संघाचे सचिव यांच्याशी. नमस्कार. कोणकोणते मुद्दे आज या कार्यक्रमाच्या द्वारे मांडलेले आहेत आणि काय समस्या माजी सैनिक संघाच्याकडे आहे?
नमस्कार. मी भारतीय माजी सैनिक संघ सचिव पांडुरंग भोसले. सर्वप्रथम आपल्या सर्व पत्रकारांचे आभार मानतो की तुम्ही या कार्यक्रमास आलात. तसेच आज जे आलेले सर्व मान्यवर, सर्व माजी सैनिक, वीरनारी, वीरपत्नी सर्व या कार्यक्रमाला येऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल या सर्वांचं सर्वप्रथम मी आभार मानतो. आमचा भारतीय माजी सैनिक संघटनेचा वर्धापन 39वा वर्धापन दिन प्रत्येक वर्षी आम्ही हा साजरा करत असतो. आमचा मुख्य उद्देश आहे की सैनिकाची प्रगती हीच आमची नीती. म्हणजे सैनिकाच्या ज्या अडचणी येतात, खास करून महसूल असो, पोलीस असो, अजून बी काही समस्या आहेत, ते आम्ही एकत्रित येऊन शासनाचे जे ह्याच्याशी लढा देऊन त्यांच्या समस्या दूर करण्याचं आम्ही काम करतो. त्याप्रमाणे आमच्या समाजामध्ये प्रतिष्ठा उंच करण्यासाठी आम्ही सैनिक जरी सेनेतून रिटायर्ड झालो तर आम्ही इतर रिटायर्ड झाल्यानंतर बी आमचं काहीतरी कर्तव्य आहे. इतर नागरिकाची ज्या त्यांच्याशी बी आम्ही चांगले संबंध ठेवून चांगले आम्ही त्यांच्यासाठी कार्य करू शकू. आणि काय आपत्कालीन असो किंवा आणखी पूर परिस्थिती असो किंवा जे बी समस्या आपत्कालीन स्थिती येते त्यावेळा आम्ही सैनिक एकत्र होऊन हा लढा देण्याचं कार्य करतो.
नैसर्गिक आपत्ती.
त्याचप्रकारे आमच्या समस्या ज्या आहेत, मेन आहे आरक्षणविषयी. आरक्षण आम्हाला आहे ऑलरेडी, परंतु जातीवाद आरक्षण केलेलं. आम्ही सैनिक कोणत्या जातीचा धर्माचा असतो, आमचा एकच झेंडा हा तिरंगा झेंडा आणि एकच जात आमचा भारत हे देश हाच आमची जात आहे. त्यामुळं आम्हाला आमच्या सैनिकामध्ये आरक्षण जे आहे जातीवाईज नको, कारण काय जातीचे आरक्षण शिल्लक खास करून ST वगैरे असे आरक्षणचे मिळत नाही, ते आरक्षण परत आमच्याकडून काढून घेतलं जातं आणि बाहेरच्यांना दिलं जातं. हे आमच्या इतर जे जातीचे सैनिक आहेत त्यांना ते मिळावं ही एक आमची पहिली मागणी आहे. त्याशिवाय आमचा मतदारसंघ स्थापन झाला पाहिजे, कारण का आमची शिक्षकापेक्षा 10 पटींची संख्या जास्त आहे आणि सैनिक हा सेवानिवृत्त होणे एक इमानदार सैनिक असतो. आणि आम्हाला बी इच्छा आहे की जे समाजामध्ये जो कचरा साफ करण्याची आणि चांगली प्रतिनिधी याच्यामध्ये येऊन आणि समाजकार्य करून आणि समाजाला एक चांगलं ज्याप्रमाणे फौजला इतर नागरिक मानतात त्याप्रमाणे समाजामध्ये प्रतिनिधित्व केलं तर चांगलं नेतृत्व करू शकतात, भ्रष्टाचार कमी करू शकतात, सर्वसामान्य जनतेला चांगलं प्रतिनिधित्व देऊ शकतात आणि समाजामध्ये सैनिकाची प्रतिष्ठा आणि सर्वसामान्य नागरिकाला चांगला योग्य न्याय देण्याचे काम सैनिकाच्या माध्यमातून होऊ शकतं. त्यामुळं आम्ही सैनिक सर्व गाव तिथे संघटना ही संकल्पना सुरू करून प्रत्येक गावात आमचे वाडीमध्ये सुद्धा सैनिक आहेत आणि त्याचप्रमाणे या कार्यक्रमामाध्यमातून आमचे जे बॉर्डरवर सैनिक आहेत त्यांचं मनोबल उंच राहतं, कारण त्यांच्या जे समस्या सोडवण्याचं काम संघटनेमार्फत केलं जातं आणि त्यांच्या बरेच काही धर्मपत्नी वगैरे ह्या अशिक्षित असल्यामुळं त्यांना त्यांचे मुख्य मुलगा वगैरे जे बी आहेत सैन्यामध्ये असल्यामुळं त्यांच्या जे प्रश्न मांडण्यासाठी किंवा हे करण्यासाठी कोण नसतं, पण आमचे सैनिक त्या गावात असल्यामुळं ते सैनिक त्यांच्यासोबत जाऊन त्यांच्या अडीअडचणी विचारतात, त्यांच्या अडीअडचणी घेऊन तहसीलदार असो किंवा पोलीसच्या ज्या समस्या आहेत ते जाऊन निवारण करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे त्या सैनिकाचं मनोबल उंच, त्यांनाही वाटतं की मी सीमेवर आहे पण माझ्या परिवाराला बघण्यासाठी कोणी ना कोणी माजी सैनिक आहेत, इतर नागरिक आहेत, त्यामुळे त्यांचं मनोबल उंच राहिल्यामुळे देशाची सुरक्षा करण्यासाठी त्यांना हमेशा एक ताकद मिळते आणि त्यामुळं देशाची समस्या सुरक्षित राहतील आणि आजचा जो विद्यार्थी उद्याचा सैनिक होईल या दृष्टीने आम्ही काम करतो.
नक्कीच सैनिकाची प्रगती हीच आमची नीती या हे ब्रीदवाक्य घेऊन, हे ब्रीदवाक्य उराशी बाळगून हे जे भारतीय माजी सैनिक संघाच्या वतीनं काम केलं जात आहे आणि ते अखंडपणे गेले 39 वर्ष झालं चालू आहे. आपल्याबरोबर सतीश पाटील आहेत, माजी सैनिक. त्यांनी एक आज मुद्दा उपस्थित केलेला होता की माजी सैनिकांचा एक वेगळा मतदारसंघ निर्माण व्हावा आणि माजी सैनिकांमधून एखादा आमदार, एखादा खासदार निवडून यावा आणि त्यांच्या माध्यमातून होणारी जी देशसेवा आहे ती अगदी निस्पृहपणे आणि चांगल्या पद्धतीनं भ्रष्टाचाराविना होऊ शकते, असा एक त्यांचा मानस आहे. या संदर्भात ते आपल्याशी बोलतायत. पाटील साहेब, काय सांगाल नक्की, कारण मुद्दा तुम्ही मांडलेला होता आज कार्यक्रमामध्ये की माजी सैनिकांचा एक वेगळा मतदारसंघ व्हावा आणि यांच्यामधूनच आमदार खासदार निवडून द्यावं,
निश्चितच सर, आजचा जो वर्धापन दिनानिमित्त जो कार्यक्रम झाला, आजच्या कार्यक्रमामध्ये 100हून जास्त सैनिक संघटनेचे जे पदाधिकारी अध्यक्ष असतील हे Sangli जिल्ह्यातून आले होते. तसेच कोल्हापूर असतील किंवा सोलापूर जिल्ह्यातील सैनिक एकत्र होतोय. एवढी हजारोच्या संख्येने एखादे सैनिक एक येत आहेत. प्रत्येकांची इच्छा एकच आहे की सैनिकाचा मान सन्मान झाला पाहिजे, सैनिकांचे प्रश्न तात्काळ सोडवले पाहिजेत. कारण का आज बघितलं जातंय निवडणुकीपुरते जय जवान जय किसान हा नारा बोलला जातोय, ते कुठेतरी फक्त सैनिकांचा मतासाठी वापर करून घेतला जातो का? सैनिक फक्त मतदान देणारच होणार का? मतदार घेणारा पण सैनिक बनला पाहिजे. आणि का निश्चितच सैनिक हा पूर्ण भारतभर फिरतो, 36 राज्यामध्ये फिरतो, प्रत्येक त्यातली सामाजिक राजकीय भौगोलिक परिस्थितीतून निगडीत आहे. निश्चितच भारताच्या जडणघडीमध्ये असेल किंवा गावच्या कारभारामध्ये त्याचा उपयोग होऊ शकतोय आणि उपयोग होणं करणं गरजेचं आहे. आज महाराष्ट्र असेल, प्रत्येक काही दिवसापूर्वी मी बघितलं होतं की महाराष्ट्र हा भारतामध्ये एक नंबरचा भ्रष्टाचार राज्य म्हणून घोषित केलेला आहे. एवढा भ्रष्टाचार होतोयच का? गोरगरिबांचा मोबदला जो जीएसटी स्वरूपात सर्वसामान्य टॅक्स देते तो जर का ठराविक वर्ग भ्रष्टाचार होत असेल तर सर्वसामान्य कष्टकऱ्याचा मोबदला मिळाला जात नाही. ह्या दृष्टीने भ्रष्टाचार थांबला पाहिजे, सैनिकाचा मान सन्मान झाला पाहिजे. सैनिकाचा मान सन्मान झाला म्हणजे आजचा विद्यार्थी उद्याचा सैनिक होईल आणि चांगले विद्यार्थी या देशाच्या सीमेवरती राहील आणि देशाची सुरक्षा मजबूत होईल. सैनिकाला कुठली जात नसते, सैनिकाला माणुसकी हा एकच धर्म असतो. या दृष्टिकोनातून देशाचा अखंड टिकवायचा असेल तर सैनिकाला प्रतिनिधित्व देणं गरजेचं आहे. ज्याचं जळतं त्यालाच कळतं. जर का सैनिक आपल्या समस्या असतील, आपल्या कोणत्या महसूल विभागाचे असतील, पोलीस विभागाचे असतील, तो जर का ठामपणे विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये मांडले तर निश्चितच त्या प्रश्नांना वाचा फोडेल. आम्ही आमच्या मतदार जसं शिक्षक मतदारसंघ तसं सैनिक मतदारसंघ झाला पाहिजे, त्यांच्या 10 पटीने संख्या आहे. आम्ही कम्पेअर करत नाही आहे, परंतु आमचा बाजू मांडणारा असला पाहिजे, ही प्रथम तर दुसरी भूमिका आहे. आणि दुसरी गोष्ट आम्हाला आपल्या माध्यमातून आम्ही सरकारपर्यंत पोहोचू इच्छितो, या देशाची जर का सर्वोच्च सेवा सैनिक करत असतील, सामाजिक परिस्थितीमध्ये जर का सैनिक सामाजिक संवेदनशील आहे, आज नैसर्गिक आपत्ती आली असेल, कुठल्या पण आपत्तीला देशाच्या सीमेवरती व्यतिरिक्त हे सैनिक करतात, माजी सैनिक पण करायला लागलेत, सामाजिक कार्य चांगले करतात, परंतु राज्यपाल नियुक्त किंवा राष्ट्रपती नियुक्त जे 12 आमदार जर का राज्यपाल नियुक्त केले जातात, ते सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांची नियुक्ती केली जाते, परंतु जे सामाजिक क्षेत्र करणाऱ्यांची त्याची नियुक्ती केली जात नाही.
नियुक्त केलं.
हे दुर्भाग्य आहे. जर का सैनिक एवढं सर्वोच्च सेवा करतोय, एवढं सामाजिक कार्य करतोय, त्याच्या राज्यपालाला काय म्हणजे डोक्यावर पट्टी बांधलीत की काय, हा प्रश्न निर्माण होतो. सामाजिक कार्य करणारा जे किंवा व्यापारी किंवा जे खेळ क्रीडा खेळ यांची नियुक्ती केली जाते, पण सैनिकांची नियुक्ती होत नाहीये. हे दुर्भाग्य आहे या देशामध्ये. मग तुम्ही जर का पक्षानं जर का तुम्हाला जर का रेकमेंडेशन जर का केलं तर तुम्ही करणार. या देशामध्ये लोकशाही राहिलीच कुठली, मग सामाजिक कार्य करायचंच का? मग या देशामध्ये जर का हुकुमशाही बंद व्हायची असेल तर राज्यपाल त्या वैयक्तिक पदावरती गेले असेल त्यांनी निश्चितच सैनिकाला केलं पाहिजे. सैनिक हा देशाचा सर्वोच्च सेवा करतो म्हटलं जातंय आणि तुम्ही त्याची नियुक्ती करत नाहीये, हे मोठं दुर्भाग्य आहे. आणि ह्या माध्यमातून सांगू इच्छितो की सरकारने विचार केला पाहिजे, ज्या पदावरती जे गेलेले आहेत त्यांनी कुठं ना कुठं सैनिकांना मान सन्मान देणं गरजेचं आहे, तर आजचा विद्यार्थी उद्याचा सैनिक होईल. आज आम्ही गावामध्ये बघतोय, आज सैनिकाला मान सन्मान मिळाला जात नाही आहे. एखादा सरपंच असेल तो साधारण सरपंच आज सैनिकाला मारण्याची बोललं जातं, धमकी दिलं जातं, एवढी हिंमत होतेच कशी? म्हणून सैनिकाला प्राधान्य मिळालं पाहिजे.
जिल्हा परिषद पंचायत समिती स्वीकृत सदस्य म्हणून सैनिकांची नियुक्ती केली पाहिजे. नितीश जडणघडणीमध्ये त्याचा वाटा बहुमूल्य राहील, कारण पूर्ण राज्य फिरलेला आहे आणि भ्रष्टाचाराला नक्कीच आळा बसेल आणि गोरगरिबांचा मोबदला ज्येष्ठ स्वरूपात सर्वसामान्यांना मिळेल असं मला वाटतंय. धन्यवाद.
नक्कीच या निमित्तानं जे सैनिक आहेत त्यांना आगामी ज्या निवडणुका होणार आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्यामध्ये स्वीकृत म्हणून स्वीकृत पदाधिकारी म्हणून त्यांनी स्वीकृत करून घ्यावं. त्याशिवाय मतदार जे संघ आहेत, आता शिक्षक मतदारसंघ आहे, तर शिक्षक मतदारसंघातील शिक्षकांच्या संख्येपेक्षा माजी सैनिकांची संख्या मोठी आहे, तरीसुद्धा शिक्षक मतदारसंघ आहे परंतु माजी सैनिकांचा मतदारसंघ नाही. आणि देश जर भ्रष्टाचार मुक्त करायचा असेल, चांगल्या पद्धतीनं चालवायचा असेल तर माजी सैनिक एक चांगली भूमिका पार पाडू शकतात. त्यामुळं माजी सैनिकांचाही एक मतदारसंघ वेगळा असावा अशा तऱ्हेची भूमिका यानिमित्त मांडण्यात आली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.